नमस्कार मित्रांनो, मी Rakesh Gaikar तुमचा सहर्ष स्वागत करतो. तर आज जाणून घेऊया म्हसा यात्रेबद्दल. ठाणे जिल्ह्यातील सर्वात मोठी यात्रा भरते. पौष पौर्णिमा आली की मुरबाड तालुक्याला वेध लागतात म्हसा यात्रेचे. म्हसा हे ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यातील प्राचीन गाव. कर्जतपासून बेचाळीस किलोमीटर अंतर, मुरबाडपासून दहा किलोमीटर अंतर तर कल्याणपासून त्रेचाळीस किलोमीटर अंतर असलेले या गावात म्हसोबाचे प्राचीन मंदिर आहे. या मंदिरावरून गावास म्हसा हे नाव पडले. म्हसा आणि खामलिंगेश्वराच्या मंदिराचं गाव मग गर्दीने फुलून जातं. पंचक्रोशीतील भाविक म्हसोबा आणि खामलिंगेश्वराच्या दर्शनाला येतात. या यात्रेला दोनशे वर्षांची परंपरा आहे. तीन ते चार किलोमीटर परिसरामध्ये ही यात्रा भरते. या यात्रेत फक्त राज्यातून नव्हे तर इतर राज्यातूनही लाखो भाविक येतात. पंधरा ते वीस दिवस चालणाऱ्या या यात्रेचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजेच या यात्रेत भरणारा बैलांचा बाजार. अनेक जनावरं या यात्रेत विक्रीसाठी आणली जातात. बैलांची जात, रंग आणि वयानुसार त्यांच्या किमती ठरतात. गुलाल उधळून बैलांचा व्यवहार होतो. या दिवसात बैलांची उलाढाल एक कोटीहून जास्त जाते. या यात्रेचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजेच इथला टोपली बाजार. बांबूच्या टोपल्या बनवणारे ठाकूरही मोठ्या संख्येने या यात्रेत हजेरी लावतात. या बाजारात टोपल्यांची मोठ्या प्रमाणात उलाढाल होते. लहान मोठ्या आकाराच्या टोपल्या, करंडे येथे मिळतात. तसेच उखळ, शेतीसाठी लागणारे अवजारे आणि घरगुती वापरायच्या वस्तू या बाजारात मिळतात. मेंढीपासून बनवलेल्या अस्सल घोंगड्या या यात्रेचे आणखी एक वैशिष्ट्य आहे. विणलेल्या आणि लाटीव अशा दोन प्रकारच्या घोंगड्या इथे मिळतात. पाचशे रुपयांपासून ते पंचवीसशे रुपयापर्यंत घोंगड्या मिळतात. करमणुकीचे खेळ, आकाश पाळणे, खाऊ, खेळणीचं दुकानं यांची रेलचेल इथे असते. म्हसा यात्रेत हातोलीचा खाजा, गुलाबजामुन पंचक्रोशीत फेमस आहे. दूरवरून ही मिठाई घेण्यासाठी लोक बाजारात येतात. रात्री यात्रेची रंगत काही औरच असते. काही लोक यात्रेला मुक्कामी येतात, तंबू ठोकून राहतात आणि यात्रेतच चूल करून जेवून जातात. शहरी गजबजाटापासून दूर भरणाऱ्या यात्रेत एक वेगळाच आनंद मिळतो. नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे Rakesh Gaikar या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आम्ही चालल्या मुरबाड, ठाणे जिल्ह्यातील सर्वात मोठी प्रसिद्ध यात्रा आहे. चला मग जातो आता. फायनली म्हसा गावामध्ये पोहोचले आम्ही. पहिले आपण मंदिरामध्ये जाऊ दर्शन घ्यायला. कुठे गेले बाकीचे आपले लोक?
मंदिराजवळ पोचलो आता आम्ही. दर्शनाच्या रांगेमध्ये चालले आम्ही त्यांना. बघू शकता खाली आहे पूर्ण. दर्शन घेऊन आता आम्ही बाहेर निघलो.
कुठे गेलो?
यात्रेमध्ये आता फिरायला जाऊ बाजू. लोणचा पण भेटेल सगळ्या प्रकारचा. आजचा दुसरा दिवस आहे, भरपूर गर्दी झाली बघा. बघू शकता मोठं मोठं पाळणं आहे ते. इकडं पण आहे, बाजूला पण आहे, त्या बाजूला पण आहे.
काय माचीची कांदी टाकायची
कितीला? हा हट, वाजलीच नाही. कुचक्या गोल्या उल्हासनगरच्या,
उल्हासनगरचे आणले काय?
उल्हासनगरच्या फुचक्या गोल्या. वाजली वाजली.
भारी.
बघू टाका तुझे.
ते कार्य कुठे घे? कितीला आहे? कितने काय?
बाबा, पोलिसांच्या बंदुकीला ना आवाज नाही असं.
भारी आहे पण माचीस आहे. बस झालं हे, बस बस हो गया भाई.
आखी रात वाजवीत राहिला.
आताच आम्ही घरी आलो. बॅटरी पण माझी लो झाली, शूट करायला जास्त काही जमला नाही. व्हिडिओ नक्कीच आवडलेला असेल त्याला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला बाय.